नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका रोहित लोकल फूड या फूड जर्नीमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत गडहिंग्लजमधील फेमस डॅडी चायवाला या स्टॉलवरती. तर चला मित्रांनो, बघूया की गडहिंग्लजमध्ये डॅडी चायवाला कसा फेमस होत आहे. सर, तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव आहे व्यंकटेश राजकुमार.
ओके, तर गडहिंग्लज तुमचं डॅडी चायवाला अशी एक कन्सेप्ट आलं, काय?
म्हणजे आपण जे तयार करतो पूर्ण गडहिंग्लजमध्ये कुठंच मिळत नाही. आपण जे तयार करतो ते आपल्याकडे मिळते स्पेशल बासुंदी चहा, इलायची चहा, मसाले दूध, ब्लॅक लेमन tea. Lemon टीमध्ये आपण पूर्ण मधाच्या पाण्यामधून तयार करतो लेमन tea. आपल्याकडे सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत पोहे, उपीट, मिसळ मिळते. दिवसभर आपला चहा, मसाले दूध चालू असतो. संध्याकाळी सात ते रात्री परत बारापर्यंत आपल्याकडे मिळते भुर्जी, ऑमलेट, मसाला मॅगी, पास्ता मिळतो.
ओके सर, तुमचं नाव आमच्या कस्टमरना सांगा, प्लस तुमचं लोकेशन कुठं आहे आमच्या कस्टमरना कळवा.
नमस्कार, मी आहे व्यंकटेश मोहिते. आपलं लोकेशन आहे नवीन कोर्टासमोर, एम आरच्या चौकच्या जरासं पाठीमागे, एम आर हायस्कूल समोर, गडहिंग्लज. नमस्कार, मी आहे व्यंकटेश मोहिते. आपण चालू केलेलं आहे डॅडी चायवाला या नावाने. आपल्याकडे सुप्रसिद्ध प्रकारचे चहा मिळतात. अं, त्यामध्ये आपण बासुंदी चहा देतो, इलायची चहा देतो, ब्लॅक लेमन टी देतो. आपल्या आपण मधाच्या पाण्यामध्ये लेमन टी तयार होतो. पोहे मिळतात, उपीट मिळते, मिसळ मिळते. नाश्त्याला सकाळी सहा वाजता आपला नाश्ता तयार असतो अकरा वाजेपर्यंत. दिवसभर आपला चहा, मसाले दूध चालू असतो. संध्याकाळी सात ते परत बारापर्यंत आपल्याकडे ऑमलेट, भुर्जी, मसाला मॅगी, पास्ता मिळतो. आयटम चांगले आहेत आपले, रिस्पॉन्स पण चांगला आहे कस्टमरचा. आवडतं प्रोडक्ट आहे, एकदा नक्की भेट द्या डॅडी चायवाला.
तर मित्रांनो, चहा एकदम भन्नाट आहे, क्वालिटी पण चांगली आहे आणि चहा एकदम टेस्टी आणि कडक आहे. तर मित्रांनो, एकदा नक्की भेट द्या. लोकेशन सांगतो, एम आरपासूनच जवळच कडगाव रोडला डॅडी चायवाला असा एक स्टॉल असतो. तर एकदा नक्की भेट द्या आणि हा चाय टेस्ट करा. लोकेशन कडगाव रोडला एम आर कॉलेजपासून जवळच डॅडी चायवाला असा एक स्टॉल उभा असतो. तर मित्रांनो, एकदा टेस्ट करा आणि आवडला तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.